नमस्कार. थोडं तरी गांभीर्याने वागा, सावधानतेने वागा, सावधानतेने राहा. केवळ आपल्याच नादात, केवळ आपल्याच गुंगीत, केवळ आपल्याच फनात राहू नका. केवळ कॉमेडीचे शो या एन्जॉय म्हणून विनोद या इतर गोष्टी बघू नका, तर थोडे तरी सिरियस व्हा. केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहू नका. मोबाईल आलं म्हणजे सर्व काही आलं नाही. हे लग्न झालं म्हणजे सर्व काही आलं नाही, तर इतरही गोष्टी आहेत. इतरही लक्ष द्या, सावधानता ठेवा. हे जग फार मोठं आहे, हे विश्व फार मोठं आहे. म्हणून केवळ मोबाईल आला या लग्न झालं म्हणून इतर सर्व काही विसरू नका. आपण मोठे झालो, आपण लायक बनलो, ते केवळ आपल्या आईवडिलांमुळे, ते केवळ ईश्वरांमुळे. म्हणून आपल्याच नादात, आपल्याच धुंदीत राहू नका, तर थोडं तरी सिरियस व्हा. केवळ मोबाईलमधल्या गोष्टी पाहून, या मोबाईलमधला कॉमेडी शो पाहून, या मोबाईलमधल्या इतर विनोदी ज्या घातक गोष्टी पाहून त्यातच धुंद राहू नका. इतरही गोष्टी आहेत, इतरही बाबीकडे लक्ष द्या, इतरही गोष्टीकडे लक्ष द्या, आपल्या आईवडिलांकडे लक्ष द्या. ज्या अलंकारांनी, ज्या कारंजांनी आपलं जीवन सुधारलं, आपलं जीवन रंगीन बनवलं, आपल्याला सुख दिलं, आपल्याला हवे ते दिले, आपल्याला शिक्षण दिले, आपलं जीवन चांगलं बनवलं, आपल्याला योग्य दिशा दाखवली, आपल्याला योग्य मार्ग दाखवला, त्यांना विसरू नका. त्या अलंकारांना विसरू नका, त्या कारंजांना विसरू नका, त्यांच्याकडे लक्ष द्या.
त्यांचंही जीवन सुंदर बनवा. त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांचं ऐका, त्यांचा मान ठेवा, त्यांचा अपमान करू नका, त्यांना दूर लोटू नका, त्यांना दूर करू नका. की तुमचे आई वडील आहेत, तुमचे ते दैवत आहेत, तुमचे ते ईश्वर आहेत. म्हणून अशा ईश्वरांना, अशा अलंकारांना, अशा कारंजांना दूर लोटू नका. म्हणून तुम्ही थोडं सिरियस व्हा. केवळ मोबाईलमध्येच गुंतून जाऊ नका, केवळ आपल्या संसारामध्येच गुंतून जाऊ नका. तर इतरही काही गोष्टी आहेत, त्याही उघड्या डोळ्याने पहा. आपल्या आईवडिलाकडे लक्ष द्या. केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहिल्याने तुमची प्रगती होणार नाही, तुमचा विकास होणार नाही. आपल्या मुलांशी गप्पा मारा. एवढं मोठं जग आहे, एवढं मोठं विश्व आहे, त्या बाहेरच्या जगातल्या त्या विश्वातल्या गोष्टी समजून सांगा. तुमच्या आईवडिलांविषयी तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी किती कष्ट केले, तुमच्यासाठी किती अतोनात कष्ट केले, तुम्हाला किती प्रेम लावलं, तुम्हाला हवे ते दिलं, या गोष्टीसुद्धा आपल्या मुलांना समजून सांगा. आपल्या मुलांना चांगल्या चांगल्या गोष्टी सांगा, समजून सांगा. त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या जाणून घ्या, त्याच्यावर तोडगा काढा. आपल्या मुलांचं समाधान करा, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या, त्यांच्यासोबत वेळ वेळ घालवा, त्यांना वेळ द्या, त्यांना बाहेर कुठं फिरायला न्या, त्यांना चांगल्या सवयी लावा, त्यांना संस्कार लावा. जसे तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला घडवलं तसं तुम्ही तुमच्या लेकरांना घडवा. जीवनाचं महत्त्व समजून सांगा. परिस्थिती कशी येते, स्थिती कशी येते, त्याचा सामना कसा करावा, अडचणी, समस्या, दुःख, संकटे हे केव्हाही येऊ शकतात. मग या संकटाचा, अडचणीचा, या समस्याचा सामना कसा करावा, या दुःखाचा सामना कसा करावा, बिकट परिस्थितीमध्ये कसं राहावं, भविष्यात येणाऱ्या अडचणीचा सामना कसा करावा, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, व्यवहार कसा करावा, जीवन कसं जगावं, या सर्व गोष्टी या मुलांना समजून सांगा, या तुमच्या मुलांना समजून सांगा. त्यांच्या अडचणी, त्यांच्या प्रश्न समजून घ्या आणि त्याच्यावर तोडगा काढा. तुमच्या मुलांचं समाधान करा.
तुमच्या मुलांचा अभ्यास घ्या. तुमच्या मुलांना योग्य दिशा व मार्ग दाखवा. तुमच्या मुलांना वेळ द्या. त्यांच्यासोबत गप्पा मारा. चांगल्या विषयावर, चांगल्या गोष्टीवर, चांगल्या बाबीवर त्यांच्यासोबत चर्चा करा. तुमच्या आईवडिलांच्या गोष्टी सांगा. तुमच्या आईवडिलांनी जसं कष्ट केलं, जसं मेहनत केली, अतोनात कष्ट केले, तुम्हाला जसं प्रेम लावले, तुमचे जीवन घडवले, हे सर्व काही आपल्या मुलांना समजून सांगा. भारतीय संस्कृतीचे महत्त्व त्यांना पटवून द्या. चांगले संस्कार लावा, वळण लावा, शिस्त लावा. त्यांचे जीवन सुंदर व सुखी बनवा. केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहू नका. केवळ या मुलांना मोबाईलची सवय लावू नका. गाडी व मोबाईल यांची सवय आता त्यांना लावू नका आणि ते जीवन बिघडू नका. कारण गाडीमुळे जीवन धोक्यात येते, मोबाईलमुळे जीवन धोक्यात येते. म्हणून या मुलांना तुम्ही स्वतः वेळ द्या. या मुलांसोबत तुम्ही स्वतः राहा, त्यांना वेळ द्या. 1-2 तास तरी, दिवसातून 1-2 तास तरी त्यांच्यासाठी द्या. कारण तुमची ती मुले आहेत, तुमची ती फुलं आहेत. उद्या ती बहरणार आहेत, फुलणार आहेत, अंकुरणार आहेत. त्यांनीही तुमच्यासारखंच चांगलं जीवन जगावं. त्यांनाही कोणती अडचण येऊ नये, त्यांनाही कोणती समस्या येऊ नये. त्यांनीही तुमच्यासोबत चांगलं राहावं, तुमच्यासोबत चांगलं बोलावं, तुमच्यासोबत चांगलं वागावं. ज्यासाठी तुम्ही सुद्धा आपल्या मुलांसोबत चांगले राहा, आपल्या आईवडिलांसोबत चांगले राहा. तुम्ही जर तुमच्या आईवडिलांसोबत चांगलं राहिलं, तुमच्या आईवडिलांचा चांगला मान केला, त्यांचा सत्कार केला, त्यांचं स्वागत केलं, त्यांच्याविषयी आदर ठेवला, त्यांचं जीवन सुखकार बनवलं, त्यांना हवे ते दिलं, त्यांचा आदर केला, तसंच तुमची मुले तुमच्यासोबत चांगलं वागतील, तुमचाही सत्कार करतील, तुमचाही आदर करतील, तुमचाही मान ठेवतील. म्हणून तुम्ही जसं वागसाल तसे तुमची मुले वागतात. म्हणून तुम्ही चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगल्या गोष्टी करा आणि मुलांनाही चांगलं मार्गदर्शन करा. केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहणे ठीक नाही. इतर पुस्तकही वाचा. पुस्तकातून ज्ञान मिळतं, पुस्तकातून ज्ञान मिळतं. वेगळ्या लेखकाची, वेगवेगळ्या कवींची पुस्तके वाचा, त्याच्यातूनही तुम्हाला खूप ज्ञान मिळेल, त्याच्यातूनही तुम्हाला खूप ज्ञान मिळेल, महत्त्वाचं ज्ञान मिळेल, माहिती मिळेल. म्हणून पुस्तकही वाचा.
केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहू नका या टीव्हीमध्येच गुंतून राहू नका. ते वेगवेगळी पुस्तके वाचा. त्या पुस्तकातून तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल तुमच्या जीवनाविषयी, तुमच्या प्रत्येक गोष्टीविषयी, व्यवहाराविषयी, या प्रत्येक बाबीविषयी तुम्हाला माहिती मिळेल आणि तुमच्या ज्ञानामध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये भर पडेल आणि तुमचं जीवन आणखी चांगलं होईल, सुधारेल आणि तुम्ही मुलांना चांगलं काही सांगू शकसाल. आणि तुम्ही जशी पुस्तकांची मैत्री केली, तुम्हाला जशी पुस्तक वाचण्याची आवड निर्माण झाली, तशी मुलांनाही निर्माण होईल आणि मुलंही पुस्तके वाचतील. मुलंही मोबाईलच्या नादी लागणार नाहीत, टीव्हीच्या नादी लागणार नाहीत. मुलंही अनेक अनेक पुस्तके वाचतील आणि मुलांनी अनेक प्रकारची पुस्तकं वाचली तर त्यांचं ज्ञान वाढेल, त्यांची बुद्धी वाढेल, त्यांची प्रगती होईल, त्यांचा विकास होईल, त्यांचे जीवन सुधारेल. म्हणून आधी तुम्ही इतरही पुस्तके वाचा, वेगळ्या प्रकारची पुस्तके वाचा, वेगळ्या लेखकांची, कवींची पुस्तके वाचा, वर्तमानपत्र वाचा. म्हणून तुम्ही जसे राहसाल, तुम्ही जसे वागसाल, तुम्ही जे खासाल, तुम्ही जसे वर्तन करसाल, तुम्ही जसा व्यवहार करसाल, तसे तुमचे मुलं करतील. म्हणून मुलांनाही चांगल्या सवयी लागतील. तुम्हाला जर चांगल्या सवयी असल्या, तुम्हाला जर चांगले संस्कार असले, तुमचं जर वर्तन चांगलं असलं, तुमचं जर वागणं चांगलं असलं, तुमचा जर स्वभाव चांगला असला, सर्व गोष्टी तुमच्या चांगल्या असल्या तर मुलांनाही त्याच गोष्टी लागतील आणि मुलंही तशीच होतील आणि मुलंही चांगली होतील. मग मुलांनाही अभ्यासाची सवय लागेल, मुलांनाही वाचनाची सवय लागेल, मुलंही तुमचा आदर करतील, तुमचं स्वागत करतील आणि मुलंही इतरांसोबत चांगलं वागतील, मुलंही ही सुंदर फुलं बनतील. म्हणून तुम्ही चांगलं वागा, चांगलं राहा, केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहू नका. तुम्ही जर मोबाईल बघसाल, रात्रंदिवस जर तुम्ही मोबाईल बघसाल, आपल्या संसारातच गुंतून जासाल, इतर बाबीकडे, इतर जगाकडे दुर्लक्ष करसाल, आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करसाल, तर मुलंही तसंच करतील. मुलांनाही मोबाईलची सवय लागेल. मुलंही नंतर तुम्हाला मोठेपणी विसरून जातील, तुम्हाला जुमानणार नाही. म्हणून असं वागू नका, असं करू नका. म्हणून <clears throat> मुलांनाही वेळ द्या, आपल्या आईवडिलांचंही जीवन सुंदर बनवा, मुलांचंही जीवन सुंदर बनवा, मुलांनाही वेळ द्या, आपल्या आईवडिलांनाही वेळ द्या.
आणि चांगलं सुंदर जीवन जगा. आपल्या परिवाराकडे लक्ष द्या. आपला परिवारही हा सुखी झाला पाहिजे. सर्वांकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणून केवळ मोबाईलमध्ये गुंतून न राहता, केवळ आपल्याच धुंदीत न राहता, केवळ आपल्याच नादात न राहता सर्व बाबीकडे तुम्ही लक्ष द्या. एक जबाबदार व्यक्ती बना. कर्तव्य जबाबदारीचं पालन करा. नीतिमत्ता चांगली ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, कष्ट व मेहनतीची तयारी ठेवा. येणाऱ्या संकटाची, समस्याची, अडचणीची, येणाऱ्या संकटाची, समस्याची, अडचणीची तुम्ही सुटका करा. म्हणजे तुम्हाला ज्या अडचणी येतात, जे संकटं येतात, जे समस्या येतात, त्यांचा निकाराने, धैर्याने सामना करा. म्हणून चांगलं सुंदर जीवन जगा. मोबाईलमध्येही बघण्यासारखं भरपूर काही चांगलं असतं. म्हणून मोबाईलमधल्या चांगल्या गोष्टी पहा, वाईट गोष्टी सोडून द्या. घातक या जीवन बिघडवणाऱ्या घातक गोष्टी सोडून द्या. मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टी असतात. मोबाईलमधल्या चांगले व्हिडिओ पहा, मोबाईलमधले चांगले व्हिडिओ पहा, चांगल्या गोष्टी पहा. कारण मोबाईल हा जीवन सुधारणाराही आहे आणि जीवन बिघडवणाराही आहे. मोबाईल हा धोकादायकही आहे, मोबाईल हा चांगलाही आहे. म्हणून मोबाईलमधल्या चांगल्या गोष्टी पहा, वाईट गोष्टींना सोडून द्या. मोबाईलमधले चांगले व्हिडिओ पहा आणि केवळ मोबाईलमध्येच गुंतून राहू नका. सर्व बाबीकडे लक्ष द्या. आपले आईवडील, आपला परिवार, आपली मुले व इतर जग या सर्वांकडे तुम्ही लक्ष द्या. केवळ आपला स्वार्थ साधू नका, अहंकारी बनू नका, तर चांगलं जीवन जगा. चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं वागा, चांगला व्यवहार करा, चांगली कृती करा आणि सुंदर जीवन जगा. सुंदर राहा, चांगलं जीवन जगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.